सतत अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यात अनेकदा प्राण्यांचे व्हिडिओ देखील असतात. या व्हिडिओमध्ये कधी काही हिंस्र प्राणी इतर प्राण्यांची शिकार करताना दिसतात, तर कधी प्राणी एकमेकांसोबत खेळताना दिसतात. असे व्हिडिओ सोशल मीडियावर क्षणार्धात लाखो व्ह्यूज मिळवतात. सध्या अशाच एका कुत्र्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. चला तर पाहूया नक्की काय हे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असेल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. प्राणी देखील माणसांप्रमाणेच विविध गोष्टींमध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करतात. आपण जसे खेळतो तसेच प्राणी देखील एकमेकांसह खेळताना दिसतात. सोशल मीडियावर प्राण्यांचे असे गमतीशीर व्हिडिओ खूप व्हायरल होतात. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक श्वान डोक्यावर पाण्याने भरलेला ग्लास घेऊन चालताना दिसत आहे. यावेळी तो बराच वेळ हा खेळ खेळतो. श्वानाचा हा अनोखा खेळ पाहून कोणालाही हसू येईल. त्याचा हा मजेशीर व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. या व्हिडिओवर खूप साऱ्या कमेंट्स येताना दिसत आहेत. एका युजरने लिहिले, अरे वा, हा तर भारी खेळतोय. दुसऱ्या युजरने लिहिलंय, ॲनिमल स्टाईल. तर इतर काही युजर्स या व्हिडिओवर हसताना दिसत आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.